एक समजून घेऊया की धर्मांमध्ये आणि जातींमध्ये भांडणं लावणं, त्या भांडणांवरनं एक आग पेटवणं आणि त्या आगीवरती स्वतःची राजकीय भाकर भाजणं हा भाजपचा डे 1 पासून फॉर्म्युला राहिलेला आहे आणि ते त्याच प्रकाराने काम करतात. आणि भाजप आल्यापासून 2014मध्ये तुम्ही बघा तर फक्त महाराष्ट्रात नाही झाले तर हे सगळीकडे होताना दिसले. तुम्हाला कर्नाटकामध्ये लिंगायतांचं आंदोलन उभं राहताना दिसतंय, तुम्हाला गुजरातमध्ये पटेल आणि पाटीदारांचं उभं राहताना दिसतंय, तुम्हाला हरियाणा आणि या साईडला जाट आणि गुजरचं आंदोलन उभं राहताना दिसतंय. आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एका बाजूला मराठा आंदोलन उभं राहताना दिसतंय आणि आता भाजप त्याच आंदोलनाच्या पाठीवरती राजकारण करायचं इच्छित आहे. पण भाजपचा हा फॉर्म्युला सगळ्यांना क्लिअर आहे. मी अशी अपेक्षा करतो की आपल्या सर्वांना हा भाजपचा फॉर्म्युला क्लिअर आहे. पण दुसऱ्या बाजूला आपण हा पण प्रश्न विचारला पाहिजे की बाकीची लोक भूमिका का नाही घेतात? भाजप तर समाजकंटकांवरनं आणि धर्माच्या मधनं राजकारण करत राहणार आहेत, त्यांना त्याचा फायदा होतो. हे आपण गुजरात 2002 मध्ये पण बघितलं आणि हे आपण भारताच्या 2014च्या निवडणुकीत पण बघितलं. पण आज वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष असा उभा आहे महाराष्ट्रामध्ये जे प्रामुख्याने भूमिका मांडतायत की ओबीसींचं ताट आणि मराठ्यांचं ताट वेगळं राहिलं पाहिजे. हो, आमची मागणी आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, पण आमची ही पण प्रामुख्याने मागणी आहे की ओबीसींचं ताट कुठेही हलवलं नाही गेलं पाहिजे आणि ओबीसींचं आरक्षण जसंच्या तसं इंटॅक्ट राहिलं पाहिजे. आज जर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ऑपोजिशन पार्टीला ही इंटलेक्च्युअल आणि आयडिओलॉजिकल क्लॅरिटी असती भूमिका घ्यायची तर आज आपल्याला भाजपचा हा स्टँड सक्सेस होताना नसता दिसला.